मुंबई-गोवा हायवे जो आहे हे काम पुरं व्हायला आणखीन चार ते पाच वर्ष लागतील. त्याचे जे संबंधित अधिकारी आहेत ते लोकप्रतिनिधीला पाहिजे ती खरी माहिती देत नाही. आता बघा, मुंबई-गोवा हायवे जो आहे तो अजून एक त्यांचा पूर्ण ब्रिज बांधायचा बाकी आहे. कळंबस्ते बौद्धवाडीजवळ रेल्वे क्रॉसिंग आहे, त्या रेल्वे क्रॉसिंगमध्ये अजून ब्रिजचं काम सुरू नाही. म्हणजे इथून जाताना चार पदरी आणि तिथे गेल्यावर एक पदरी, असं कुठं हायवे असतो काय? आता बहादूर शेख नाक्यापासून प्रांत ऑफिसच्या कार्यालयात जे कॉलमचं काम चालू आहे ते एका कॉलमवर चार माणसं, दुसऱ्या कॉलमवर दोन माणसं, असं कुठं हायवे होत नाही. आणि ही फार बिकट परिस्थिती आहे. याच्यामध्ये गडकरी साहेबांनी जातीने लक्ष घातलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आता त्यांनी घाटामध्ये जी जाली मारली, खेडच्या पुढं आल्यानंतर जो आपला घाट लागतो त्या घाटामध्ये जी जा जाली मारली, त्या जालीचा काही उपयोग नाही. दरड कोसळू नये म्हणून जाली मारली, तर जालीजवळ दरड कोसलायची राहत नाही, त्याला स्टेप केले पाहिजेत त्यांनी, म्हणजे वरची स्टेप खाली येऊन थांबत, त्याची खाली येऊन थांबत. हा जाली मारण्याचा घाटामध्ये जिथून रेल्वे गेले तिथे जाली मारण्याचा प्रयोग हा कोकण रेल्वेने केला होता, परंतु पाहिजे त्या पद्धतीने सक्सेसफुल झालेला नाही, नुसती समजूत आहे. आणि आता अधिकारी माहिती देतात ते सहा महिन्यात होईल, दोन महिन्यात. जर हा रेल्वे प्रकल्प चार वर्षात जर पूर्ण झाला तर गडकरी साहेबांसह जेवढे संबंधित अधिकारी आहेत जे मुंबई-गोवा हायवेमध्ये काम करतात त्या संबंधित अधिकारी आणि कंपनीचे अधिकारी यांचा आम्ही चिपळूणमध्ये नागरिक सत्कार करू. चार वर्ष तर मुळातच हा हायवे होणार नाही ह्याची संपूर्णपणे माझी मी फिरल्यानंतर खात्री केलेली आहे. त्यामुळं उगाच ह्या वर्षीवर पुढच्या वर्षीवर ह्या सांगण्यात काही अर्थ नाही. हे अधिकाऱ्यांची माहिती जी आहे त्या काही योग्य आहेत असं मला वाटत नाही.
शौकतभाई, पुणे बेंगलोर महामार्गावरती कराडला जो आता उड्डाणपूल झाला आहे तो अवघ्या वर्षभरामध्ये एकदम प्रशस्त आणि मजबूत स्वरूपामध्ये झालेला आहे. जर प महाराष्ट्रामध्येच जर अशा प्रकारे एका ठिकाणी कामाचा दर्जा आणि गती जर फास्ट आहे, मग मुंबई-गोवा महामार्ग रखडण्याचं काय कारण असावं?
म्हणजे कोकण आहे, कोकण म्हणजेच रखडणे. पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये खेदाने सांगावं लागतं, आम्ही काय प्रांत जात पात मानणारे लोक नाही, परंतु तो ज्या गतीने व्हायला पाहिजे. आता रेल्वे ब्रिज तिथं झाला सांगते, आम्ही रेल्वे ब्रिज बत्तीस वर्ष मागतोय.
कळंबस त्यातला रेल्वे भरती म्हणतो, हा हायवेला झाली वीस वर्ष. ह्या हायवेमध्ये एवढे अपघात झालेत ना, एवढे कुटुंब उद्ध्वस्त झालेत, तरीसुद्धा त्याला गती मिळत नाही. कंपन्या काय बदलतात, काय त्याचं चाललंय काय नाही, आणि अधिकारी कागदावरची माहिती देतात. आणि पूर्ण हायवेचा प्लॅन चुकलेला आहे. पूर्ण हायवे असं काय असं नागोबासारखा नसतो हो. वलन किती आहेत त्या हायवेला, काय आहे त्याची डिझाईनच पूर्ण चुकीची झालेली आहे. हा हायवे चार पदरी हायवे याला म्हणताच येणार नाही. काय आमच्या कोकणातल्या लोकांच्या नशिबात आहे ते देवाला माहिती आहे. ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही न बोलणं शानपणाचं.
याला लोकप्रतिनिधींची जबाबदारी किती आहे असं तुम्हाला वाटतं?
आम्ही लोकप्रतिनिधी जबाबदार आहोत, त्याला जनताही जबाबदार आहे. आम्ही रस्त्यावर उतरत नाही, त्याच्यामध्ये त्याचा लोक गैरफायदा घेत आहेत. आता आज जर प्रकल्प वीस वर्ष पंचवीस वर्ष इतर भागामध्ये जर रखडला असता तर तिथले लोकप्रतिनिधी, तिथली जनता कशी पेटून उठली असती. तर आम्हाला पेटायला थोडा वेळ लागतो, पण जर एकदा का आम्ही पेटलो ना तर मग आवरताना कठीण जाईल.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.